नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला आपल्या जीवनात चार गुरूंचे महत्त्व काय आहे हे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही माझा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही माझ्या व्हिडिओद्वारे काहीतरी चांगली माहिती नक्कीच घ्याल. बघा, आपल्या जीवनात प्रथम गुरूंचे स्थान म्हणजे धरती माता, दुसऱ्या गुरूंचे स्थान म्हणजे आईवडील, तिसरे गुरु म्हणजे शाळेतील शिक्षक, चौथे गुरु म्हणजे ज्या गुरूंपासून आपण ज्ञानाचा उपदेश घेतो. यामध्ये आपल्याला एखाद्या गुरुची साथ जरी नाही लाभली तर आपले जीवन हे अपूर्णच आहे. बघा, आपण एक एक करून आपल्या जीवनातील या गुरूंचे महत्त्व समजून घेणार आहोत. आपण सर्वात पहिले या धरतीमध्ये जन्माला येतो, त्यामुळे आपण या धरतीमातेचे म्हणजे निसर्गाचे खूप ऋणी आहोत. ते आपल्याला त्यांच्यामध्ये सामावून घेत असतात. धरतीमाता आपल्याला निसर्गात ज्या गोष्टी आहेत त्यांचे आपल्याला ज्ञान मिळवून देते, म्हणजे आकलन करून देते. त्यामध्ये सजीव व निर्जीव गोष्टींचे आपण ज्ञान घेत असतो. सजीव गोष्टींमध्ये प्राणी, पक्षी, झाडे, वेगवेगळ्या स्वभावाचे मनुष्य यांचे आपण ज्ञान आकलन करून घेत असतो. आणि निर्जीव गोष्टींमध्ये आपण नदी, नाले, डोंगर, पर्वत, माती यांचे आपण ज्ञान आकलन करून घेत असतो. त्यामुळे आपले पहिले गुरु म्हणजे धरती माता आहे. दुसरे गुरु म्हणजे आईवडील. आईवडिलांच्या पोटी आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हापासून तर ते मोठे होईपर्यंत ते आपल्याला प्रत्येक गोष्टी शिकवत असतात. आईवडील हे आपल्याला घरात कसे राहायचे, कसे वागायचे, कसे बोलायचे आणि कसे लिहायचे हे सर्व आपल्याला ते शिकवत असतात. त्यामुळे आपण त्यांचे आयुष्यभर ऋणी आहोत. आईवडिलांचे उपकार आपण कधीही विसरू शकत नाही. आपण म्हणतो ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, ही म्हण खरंच खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर तिसरे गुरु म्हणजे शाळेतील शिक्षक. हे आपल्याला लिहिण्यामध्ये, वाचन करण्यामध्ये आणि मैदानातील खेळ यांच्यात पारंगत बनवतात आणि ह्या सर्व गोष्टी ते आपल्याकडून परिपूर्ण करून घेतात. त्यामुळे पुढे जाऊन भविष्यात आपल्याला चांगली नोकरी लागू शकते किंवा चांगला उद्योगधंदा आपण उभारू शकतो. यामुळे आपण आर्थिक स्तर आपोआप उंचावतो आणि आपण समाजात मानसन्मानाने जगू शकतो. यामुळे आपण त्यांच्या आयुष्यभर ऋणी आहोत. बघा, चौथे गुरु म्हणजे जे गुरु आपल्याला ज्ञानाचा उपदेश देतात, अध्यात्माच्या मार्गाला जोडतात. गुरु सांगतात की प्रपंचात राहून आपण अध्यात्म कसा करावा, प्रपंचातून वेळ काढून देवाशी एकरूप कसे व्हावे, भगवंत म्हणजे कोण आहे, काय आहे हे सर्व समजून सांगतात. येणाऱ्या सुखदुःखाला सामोरे कसे जायचे हे सांगतात आणि मनुष्याने बोलताना एकमेकांशी खूप प्रेमाने बोलावे, अतिशय नम्रतेने वागावे हे आपल्याला ते शिकवतात. यामध्ये प्रत्येकाचे गुरु हे वेगवेगळे असतात. ते त्यांच्याकडून ज्ञानाचे व उपदेशाचे धडे घेत असतात. यामध्ये त्यांचा दृढ विश्वास त्या गुरूंवरती त्यांचा बसलेला असतो. त्यामुळे आपण त्यांच्या आयुष्यभर ऋणी आहोत. अशा प्रकारे तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल. धन्यवाद.